या ठिकाणी सर्व भूमिपुत्र आता या रॅलीमध्ये सामील व्हायला निघालेले आहेत. या विभागातले, या ग्रामीणमधून, डोंबिवली सिटीमधून जवळजवळ आता पाहिलं तर आमच्या शंभरच्या वर गाड्या आता उपस्थित आहेत आणि थोड्या वेळाने आम्ही इथून या गाड्या घेऊन, या फोर व्हीलर गाड्या घेऊन आम्ही अमित गार्डनला जॉईन होणार आहे. तिथे खासदार सुरेश बाळ्यामामा हे म्हात्रे तिथे आम्हाला जॉईन होणार आहेत आणि ती रॅली सरळ विमानतळाला प्रदक्षिणा घालून जासई गावामध्ये, जिथे भूमिपुत्र आमचा होता, नेता, राष्ट्रीय नेता दिबा पाटील यांच्या गावामध्ये समारोप होईल. आणि या ठिकाणी आता आम्ही सर्व बांधव सज्ज झालेलो आहोत आणि आमचं एकच म्हणणं आहे, नवी मुंबई मुंबई विमानतळाला जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत आमची चळवळ चालू राहील. आणि शासनाला आणि केंद्र सरकारला विनंती करतो, अजून वेळ गेलेला नाही, ठराव गेलेला आहे, त्याची अंमलबजावणी करावी, नाहीतर आगरी समाज आणि कोळी समाजा भूमिपुत्र ही आग आहे, आगीशी खेळण्याचा प्रयत्न करू नये अशी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा.
जय दिबा.